Scholar परिवारामध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महात्मा फुले यांच्यावर अतिशय छान भाषण. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला मिळतील. नमस्कार मित्रांनो, माझे नाव समृद्धी आहे. आज मी तुम्हाला महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनकार्याविषयी माहिती सांगणार आहे. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होते.
त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये कटगुण येथे झाला. वयाच्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह सावित्रीबाई यांच्याशी झाला. लग्नानंतर त्यांनी सावित्रींना शिकवून शिक्षिका बनवले. महात्मा फुले यांनी 1848 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा सुरू केली.
त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. शेतकऱ्यांचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी अशी अनेक पुस्तके त्यांनी लिहिली. अशा या थोर समाजसुधारकाची प्राणज्योत 28 नोव्हेंबर 1890 रोजी मालवली. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. महात्मा फुले यांचा जन्म कोणत्या गावी झाला? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी त्याची वाट पाहीन. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.